आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे गावचे युवा_नेते माननीय श्री श्रीकांत पिसाळ आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे शुक्रवार दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असून या मैदानातील प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये व मानाची ढाल, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस एकाहत्तर हजार व मानाची ढाल, तृतीय क्रमांकाचं बक्षीस एकावन्न हजार रुपये व मानाची ढाल, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस एकतीस हजार रुपये व मानाची ढाल, पंचम क्रमांकाचं बक्षीस एकवीस हजार रुपये व मानाची ढाल, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस अकरा हजार रुपये व मानाची ढाल, सातव्या क्रमांकाचं बक्षीस दहा हजार रुपये व मानाची ढाल. तसेच या मैदानातील क्वार्टर फायनलचं बक्षीस प्रथम क्रमांकास दहा हजार रुपये, द्वितीय क्रमांकास आठ हजार रुपये, तृतीय क्रमांकास सहा हजार रुपये, चतुर्थ क्रमांकास चार हजार रुपये, पंचम क्रमांकास तीन हजार रुपये, सहाव्या क्रमांकास दोन हजार रुपये, सातव्या क्रमांकास दोन हजार रुपये अशी बक्षिसं असून एक हजार रुपये प्रवेश फी ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारली जाणार आहे. या मैदानासाठी थर्ड अंपायर पैलवान तुषार माने म्हासुर्णे, बबन माळी सरपंच शेनवडी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या मैदानाचे आयोजक अभिजित फौजी सात चार नऊ नऊ एक पाच दोन नऊ सात दोन व सचिन फौजी नऊ सात सात दोन पाच नऊ सहा सात नऊ नऊ फौजी पॅटर्न चोराडे यांनी केलाय. तर या मैदानास मस्तान ग्रुप, नंद्या ग्रुप, एक पाच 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 शूटरप्रेमी, पक्षाप्रेमी, शिवाप्रेमी, दोस्ती ग्रुप, लिंबू फॅन्स, विठ्ठलप्रेमी, माऊली ग्रुप व सर्व बैलगाडा प्रेमी यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. हे मैदान हे फौजी पॅटर्न पद्धतीने होईल. तसेच हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमानुसार होईल. मैदानाशिवाय कोणत्याही प्रकारची नोंद स्वीकारली जाणार नाही. हे मैदान कै भिवा अण्णा बैलगाडा स्टेडियम, भांडमळा, चोराडे येथे संपन्न होणार आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.